हिंदू धर्मात अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला गेला आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी सोने, चांदी किंवा इतर नवीन धातू खरेदी करणे शुभ मानले गेले आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. याशिवाय संपत्तीचा देव कुबेर याचीही पूजा केली जाते. मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीची पूजा विधीनुसार केल्यास आर्थिक संकट दूर होतात, तसंच घरात सुख समृद्धी नांदते. शिवाय तिजोरी नेहमीच पैशांनी भरलेली असते. मात्र सोने दिवसेंदिवस महाग होत चालले आहे. अशात या दिवशी सोने खरेदी करणे जर शक्य नसेल तर काही स्वस्त मात्र मौल्यवान वस्तू खरेदी करून अक्षय फळ प्राप्ती होऊ शकते. तर चला जाणून घेऊया की या दिवशी कोणती स्वस्त वस्तू खरेदी करून देखील देवी लक्ष्मीला प्रसन्न करता येऊ शकतं. मीठ. अक्षय तृतीयेला सेंधव मीठ खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. सेंधव मीठ हे भौतिक सुख सोयींचा स्वामी शुक्र आणि आई आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रह चंद्रदेव याशी संबंधित असल्याचे मानले जाते. या दिवशी सेंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते. सेंधव मीठ खरेदी केल्याने तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांती मिळते. कवड्या. लक्ष्मी देवीला कवड्या खूप आवडतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी 5 किंवा 7 या कवड्या खरेदी करा आणि त्या लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करा. देवी लक्ष्मीची पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी कवड्या लाल कापडात गुंडाळा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. जव. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी थोडेसे जव खरेदी केल्याने सोने खरेदी केल्यासारखेच फळ मिळते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करा आणि भगवान विष्णूच्या चरणी जव अर्पण करा. नंतर पूजा केल्यानंतर जवीचे दाणे लाल कापडात बांधा आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या घरात संपत्ती वाढेल. श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ आहे. या दिवशी श्रीयंत्र खरेदी करा आणि ते तुमच्या घरात पूर्ण विधी आणि रीतिरिवाजांसह स्थापित करा. याची रोज पूजा करा. देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमीच वास करेल आणि कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. घडा किंवा कलश. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे भांडे किंवा पितळेचे भांडे खरेदी करणे देखील खूप शुभ आहे. या दिवशी एक भांडे किंवा कलश खरेदी करा आणि ते तुमच्या घरात ठेवा. मात्र ते रिकामे घरी आणू नका, याची काळजी घ्यायला पाहिजे. त्यापेक्षा त्यात थोडेसे पाणी किंवा तांदूळ भरून ते घरी आणा. पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेला पिवळी मोहरी खरेदी करणे खूप चांगले मानले जाते. हे सोने आणि चांदी खरेदी करण्या इतकेच शुभ आहे. असे मानले जाते की पिवळी मोहरी घरी आणण्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो.
जव किंवा पिवळी मोहरी देखील आनंद, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. कापूस. अक्षय तृतीया हा विशेष दिवस आहे आणि या दिवशी काहीही खरेदी करणे शुभ असते. तर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तरी तुम्ही कापूस मात्र खरेदी करू शकता. कापूस खरेदी केल्याने घरात आनंद आणि शांती येते, तसेच धन आणि धान्यात वाढ होते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी करणे शुभ मानले गेले आहे.